खासदार कल्याण काळेंचे कार्यक्रम उधळून लावा, त्यांना जालना बंदी करा, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. हिंदू गायी कापणाऱ्यांचा निषेध करत असताना कल्याण काळेंनी गायी कापणाऱ्यांचं समर्थन केलं. भास्कर दानवे. कल्याण काळेंनी राजीनामा द्यावा, राजीनामा देत नाही तोपर्यंत आंदोलन करू. भास्कर दानवे. जिथे जिथे काळे यांचा कार्यक्रम तिथे तिथे भाजपचं आंदोलन करून निषेध करणार. दानवे. काळेंनी दिलगिरी व्यक्त करून होणार नाही. काळ्यांच्या कार्यक्रमात हजर असणाऱ्या आमच्या मित्रपक्षांच्या नेत्यांनी कार्यक्रमावर बहिष्कार टाकून कार्यक्रम सोडून द्यायला हवा होता. दानवे. गुरु गणेश भवन येथे खासदार कल्याण काळे यांनी दीपावली स्नेहमिलन कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमावरून आता शहरातील राजकारण चांगलंच पेटल्यानं वातावरण गरम झालं आहे. खासदार काळे यांनी गणेश उत्सवाच्या काळात गायी कापणाऱ्यांचं समर्थन केलं आहे. तसेच गाय कापतानाचा व्हिडिओ हा 2023 मधील असल्याचं म्हटल्यानंतर आज खासदार काळे यांचा हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनाला भाजपने देखील पाठिंबा दिला आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांनी आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन काळे यांचा निषेध नोंदवला आहे. दरम्यान कल्याण काळेंचे कार्यक्रम उधळून लावा, त्यांना जालना बंदी करा असं आव्हान माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपच्या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांना केलं आहे. तर हिंदू गायी कापणाऱ्यांचा निषेध करत असताना कल्याण काळेंनी गायी कापणाऱ्यांचं समर्थन केलं हे चुकीचं असल्याचं सांगत भास्कर दानवे यांनी कल्याण काळे यांच्यावर निशाणा साधला आहे. कल्याण काळे यांनी खासदार पदाचा राजीनामा द्यावा, ते राजीनामा देत नाही तोपर्यंत आंदोलन करू असा इशारा भास्कर दानवे यांनी दिला आहे. जिथे तिथे काळे यांचा कार्यक्रम तिथे तिथे भाजपचं आंदोलन करून निषेध करणार असल्याचं देखील दानवे यांनी सांगितलं आहे. काळेंनी दिलगिरी व्यक्त करून होणार नाही. काळेच्या कार्यक्रमात हजर असणाऱ्या आमच्या मित्रपक्षांच्या नेत्यांनी कार्यक्रमावर बहिष्कार टाकून कार्यक्रम सोडून द्यायला हवा होता असं नाव न घेता दानवे यांनी आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर बोचरी टीका केली आहे.
दिवाळी स्नेहमिलनमध्ये जालन्याचा पवित्र स्थल दक्षिण भारतीय केसरी गणेश भवन, गुरु गणेशजीची समाधी, जसं आपल्या हिंदूमध्ये काशीला महत्व आहे तसं जैन समाजाला, दक्षिण भारतीय जैनला हा गुरु गणेशची समाधी म्हणजे काशीसारखं आहे. आणि गुरु गणेशच्या पूर्ण आयुष्यात अहिंसा परमो धर्म या तत्वावर चालले आणि ते गो हत्या बंदी विरोधात त्यांनी नेहमी आवाज उठवला. आणि आज बघा, त्या गौशाळामध्ये 2000 पेक्षा जास्त गाय आहे. गायची सेवा करणे म्हणजे ईश्वरची सेवा असं त्या गुरु गणेशच्या ज्या तपस्वी माणसाचं म्हणणं होतं. पण त्याच गुरु गणेशची समाधीवर तो काँग्रेसचा कल्याण काळे गौ हत्या करण्याला समर्थन केला, त्याच्या निषेधार्थ त्या बजरंग दलने जोडो मारो आंदोलन केलं. आम्ही त्याला पाठिंबा देतो, त्यांना आमचा सपोर्ट आहे. पण मी सांगतो की एवढं होऊन त्यांना जोडे मारून किंवा त्यांचा निषेध व्यक्त करून काही होत नाही. तो जोपर्यंत राजीनामा देत नाही, जोपर्यंत त्याचा राजीनामा देत नाही तोपर्यंत त्याला जालना शहरात कुठेही प्रोग्राम केला तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्याचा निषेध करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. असा लाजास्पद त्याने केलं आणि मी म्हणतो की त्याला जे जे समर्थन केलं असेल त्या दिवशी जे जे त्याच्या सोबत असेल त्या सर्वांचा मी निषेध करतो. ही घटना जेव्हा झाली, जेव्हा मला माहीत पडलं, मी मुंबईत असताना मी पहिल्यांदा प्रेस घेत सांगितलं की या घटनेचा निषेध केला पाहिजे. आम्ही भले कोणत्या पार्टीचा असेल पण गोहत्याबद्दल कोणी काही बोलला किंवा गोहत्याचं कोणी समर्थन केलं असेल, आम्ही त्याचा प्रखरपणे विरोध करणार आहे. आणि भारतीय जनता पार्टी ते आमचे सर्व कार्यकर्त्यांना, आमचे जेवढे मित्र कंपनी आहे, सर्वांना माझी सूचना आहे, जिथे जिथे कल्याण काळे जातील तिथं तिथं तुम्ही त्याला त्याला निषेध करा आणि त्याला बायकॉट करा आणि त्याला प्रोग्राम होऊ देऊ नका, हे विनंती करतो. जर गाय माताला आपल्याला न्याय द्यायचा असेल तर कल्याण काळेला जालना शहर बंदी घाला, ही विनंती मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगणार आणि निश्चित याचा पालन आपले कार्यकर्ते करतील अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा बजरंग दल आणि त्यांच्या सहकार्याने मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.